त्यांना आमच्या मंडळींना सर्वांना तिथे व्ही आपल्या काय त्याला VVPAT म्हणतात का?
हा, VVPAT.
VV machine, controller मशीनचे बॅटरीज ही 99% असते. मी त्यांना सांगितलं की 99% बॅटरी कशी असू शकते? दिवसभर मशीन तिथे वोटिंग केलं, ते 400 वोटिंग असो, 1000 वोटिंग असो, अशा मशीनचे सुद्धा 99% वोटिंग आहे. दुनियातली अशी कुठली सिस्टम आहे की ती सिस्टम वापरून सुद्धा 1% खर्च कमी होते? माझं टेक्निकली असं मत आहे, दुनियातला कुठलाही टेक्निकल इलेक्ट्रॉनिक माझ्यासमोर आणावा, मी त्यांना त्या क्लेरिफिकेशन द्यावं त्यांनी मला की ह्या ह्या बॅटरी अशा अशा प्रकारची बॅटरी वर्ष दिवसभरात कमी होत नाही, 1% कमी होते आणि महिनाभर पडल्यानंतर कमी होत नाही. हे सर्व रडीचा डाव चालू आहे आणि जेवढ्या 99% बॅटरीज आहे तेवढ्या मशीनचं वोटिंग हे फक्त आणि फक्त कमळाला आहे. म्हणजे यांनी काय गडबड केलेली आहे आम्हाला समजत नाही. आम्ही हे वोटिंग होऊ देणार नाही, याच्या पुढचं वोटिंग होऊ देणार नाही. दुसरं दोनच राऊंड डिक्लेअर केल्यानंतर पुढचे 7 राऊंड त्यांनी कुणालाही न सांगता वोटिंगच्या मशीन पैवारे घेऊन आले आणि ओपन केल्यात आणि 99% वोटिंग असलेल्या मशीनचा वोटिंग आम्हाला मान्य नाही.
दादा, आता मतदान प्रक्रिया थांबवली. मागणी केली.
बॅटरीवाला मशीनचा तक्रार नाही, आम्ही त्यांना सांगितलं पुढे आहे, असं कसं होऊ शकते? प्रत्येक नाही जगात भारतातल्या सर्व जनतेने विचार करावा की अशी कुठली सिस्टम आहे की त्यामध्ये फक्त 1% बॅटरी कमी होते.
हे तुम्ही रावेरचं थांबवलंय की जळगाव?
रावेरचं थांबवलं आम्ही, रावेरमध्ये जळगाव आम्ही तिकडे जाऊ शकत नाही.
दुसरी गोष्ट अशी आहे तिच्यामध्ये.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
कुठली कारवाई झाली चालेल, आम्ही हे होऊ देणार नाही.
आपण काय मागणी केली?
आणि 99 बॅटरी पर्सेंट कशी असू शकते? मी त्यांना तेही सांगलं त्यांच्या इंजिनियरला, त्यांचा इंजिनियर म्हणतो असं असू शकते. म्हणजे तुम्हाला फक्त टेक्निकली बोल, मी टेक्निकली त्याच्यामध्ये पक्का आहे पूर्ण इलेक्ट्रिकमध्ये. त्याने दुनियातला कुठलाही मेकॅनिक टेक्निकल माणूस आणावा आणि त्यांनी सांगावं की ही अशा प्रकारची बॅटरी आहे जी 1%वरती महिनाभर चालते, 1%वरती तुमची दिवसभर चालते आणि 1% कमी होते, अशी कुठलीही बॅटरी.